नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा या ठिकाणी आवक आलेली तीनशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जातो लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली चोवीस क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली चौदा हजार पाचशे चौदा क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाई या ठिकाणी आवक आलेली पंधरा क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोले येथे जास्तीचा दर आहे सोळाशे पंचवीस रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.